अंशतः अनुदानित शिक्षकांचं आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. <clears throat> हे आंदोलन सुरू आहे, परंतु संख्या यामध्ये जास्त जर असेल तर निर्णायक परिस्थिती शिक्षकांना पाहायला मिळू शकते, मात्र संख्या अजूनही वाढलेली नाही. हे होत असतानाच मागच्या आठवड्यामध्ये मंत्रिमंडळ बैठक झाली. या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सुद्धा टप्पावाढ आंदोलनासंदर्भात, टप्पावाढी संदर्भात कोणताच निर्णय नव्हता. या आठवड्यामध्ये जर मंत्रिमंडळ बैठक जर होणार असेल तर त्यामध्ये हा विषय येऊ शकतो का, याविषयी काही शिक्षक आमदारांनी त्यांचं मत सांगितलेलं होतं की मंत्रिमंडळ बैठकीमध्ये विषय येण्याकरिता त्याआधी मंत्रालय स्तरावरती अधिकाऱ्यांकडं या संदर्भात काही फाईलचा पाठपुरावा होणं गरजेचं असतं, काही मंजुरी घेणं गरजेचं असतं, तांत्रिक बाबीची पूर्तता होणं गरजेचं असतं आणि त्यानंतर तो विषय हा मंत्रिमंडळ बैठकीपुढे येत असतो. <clears throat> परंतु म्हणजे सध्या तरी जरी प्रशासकीय हालचाली टप्पावाढ आंदोलनाच्या संदर्भात कुठल्याही पाहायला जरी मिळत नसल्या, मात्र म्हणजेच 99% हा विषय येतो की नाही ही जरी साशंकता असली तरी 1 ते 2% अशी सुद्धा खात्री असू शकते. जर टप्पावाढी संदर्भात काही मंत्र्यांनी शिक्षकांचा हा विषय जर त्या ठिकाणी लावून धरला तर तो विषय ऐनवेळी जे काही विषय घेतले जातात त्यामध्ये हा विषय येऊ सुद्धा शकतो. परंतु त्याकरिता तेवढ्या तळमळीने हा विषय मंत्रिमंडळ बैठकीपुढे घेणारा तसा मंत्रीसुद्धा त्या ठिकाणी जर असेल तर हा विषय मंत्रिमंडळ बैठकीपुढे येऊ सुद्धा शकतो, परंतु ती शक्यता खूप दुसरं आहे. त्यामुळे मंत्रिमंडळ बैठकीपुढे विषय येण्याकरिता मंत्रालय स्तरावरती हालचाल होणं गरजेचं आहे. आता मंत्रालय स्तरावरती हालचाल होणं गरजेचं आहे म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं जर विषय त्यामध्ये येत असेल मंत्रालय स्तरावरती केव्हा हालचाल होतील, तर जेव्हा मुख्यमंत्री आणि शिक्षक समन्वय संघाची भेट जी आहे ती त्या ठिकाणी होईल. त्यामुळे मुख्यमंत्री आणि शिक्षक समन्वय संघाची भेट जी आहे ती होणं खूप गरजेचं आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी शिक्षकांची भेट म्हणजेच बैठक लावण्यासंदर्भात शब्द देखील दिलेले होते की आपण या संदर्भात शिक्षकांची जे अंशतः अनुदानित शिक्षकांची टप्पावाढी संदर्भातील जे प्रश्न आहे त्या संदर्भात आपण लवकर बैठक घेऊ असं म्हटलेले होते, परंतु अजून बैठकीची वेळ त्या ठिकाणी भेटलेली नाही आहे. याचं कारण देखील जर आपण बघितलं की अत्यंत खूप सारे विषय जे आहेत ते आता महाराष्ट्रामध्ये घडामोडी ज्या आहेत त्या घडलेल्या होत्या आणि त्यामुळं या सर्व ठिकाणी, कारण पंतप्रधानांची देखील या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये भेट दिलेली होती. काही महत्त्वपूर्ण राजकीय घडामोडीसुद्धा काही दिवसांमध्ये झालेल्या होत्या <clears throat> आणि इतर देखील महाराष्ट्रामध्ये विकासाची जे कामं आहे, घोडदौड ती सुरू आहे आणि त्यामुळं मुख्यमंत्री यांचं जे सातत्याने कामाच्या संदर्भात ते अत्यंत बिझी असतात आणि त्यामुळं मुख्यमंत्र्यांची वेळ भेटणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण मुख्यमंत्र्यांचा सारखा सातत्याने दौरे जे आहे, मिटिंगा या सातत्याने सुरू असतात, विकास कामं सुरू आहे आणि त्यामुळं हा सुद्धा प्रश्न शिक्षकांचा देखील खूप गंभीर आहे. परंतु त्याकरिता मुख्यमंत्री यांची भेट, त्यांची अपॉइंटमेंट होणं खूप गरजेचं आहे. कारण याआधी असे देखील खूप सारे मुख्यमंत्री होते की त्यामध्ये काही मुख्यमंत्री हे यांच्याकडून वेळच दिला जात नसायचा या कामांकरिता, परंतु तशी परिस्थिती सध्या मात्र पाहायला मिळत नाहीये. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडून सातत्याने सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्याकरिता सातत्याने त्यांच्याकडून वेळ जो आहे तो जनतेला दिला जातोय आणि असंख्य मुख्यमंत्री असल्यामुळे असंख्य महाराष्ट्रातील विविध प्रश्न असतात, ते सोडवण्याकरिता सुद्धा वेळ जो आहे ते सातत्याने देत असतात. परंतु हा देखील प्रश्न सोडवण्याकरिता शिक्षकांना ही वेळ त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. <clears throat> आता यामध्ये एक दुर्दैवाची आणि गोष्ट अशी आहे की महाराष्ट्रातील या अंशतः अनुदानित शिक्षकांना शिक्षकांचे स्वतंत्र आमदार आहे, म्हणजे शिक्षक आमदार आहे, परंतु अजून देखील हे जे काही शिक्षक आमदार आहे किंवा पदवीधर आमदार आहे यांच्याकडून अशी कुठलीच जी आहे की मुख्यमंत्र्यांबरोबर आपण वेळ मागवून घेऊ शिक्षकांच्या प्रश्नासंदर्भात, गाठीभेटी ज्या आहे त्या सातत्याने विविध शिक्षक आमदार, पदवीधर आमदार यांच्याकडून सुरू आहे. त्यामध्ये देखील काही अपवाद आहे. काही शिक्षक आमदार, पदवीधर आमदार यांच्याकडून अजून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी गाठीभेटीसुद्धा देण्यात आलेला नाही आहे. त्यामुळे शिक्षक पदवीधर आमदारांमध्ये सुद्धा असे 2-3 गट पडतात की काही शिक्षकांच्या प्रश्नांकरिता येऊन भेटतात, काही भेटत सुद्धा नाही, काही विचारत सुद्धा नाही. काही शिक्षक पदवीधर आमदार यांची परिस्थिती किती भयानक आहे हे संपूर्ण महाराष्ट्राला सुद्धा माहिती आहे आणि त्यामुळं निश्चितच शिक्षक आमदार, पदवीधर आमदार, शिक्षक आणि मुख्यमंत्र्यांची भेट करून देणं तसं त्यांचं खूप महत्त्वपूर्ण जबाबदारी होती. परंतु अजूनही कोणत्याच शिक्षक आणि पदवीधर आमदारांकडून तशा पद्धतीचं काही हालचाली मात्र समोर येऊ शकलेल्या नाही. पडद्यामागे जर काही हालचाली सुरू असतील मात्र समोर तशी काही माहिती जी आहे ती प्रसिद्ध झालेली नव्हती. मात्र मुख्यमंत्री आणि शिक्षकांची जर भेट झाली तर त्या ठिकाणी शिक्षकांचा प्रश्न मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत जर व्यवस्थित पोहोचला तर निश्चितच <clears throat> मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे शिक्षकांना न्याय मिळवून देऊ शकतात अशी मनोमन जी इच्छा सर्व शिक्षकांची आहे की यामध्ये मुख्यमंत्रीच हे शिक्षकांना अनुदानाचा पुढचा टप्पा देऊ शकतात, कारण असा कोणताच प्रश्न मुख्यमंत्र्यांकडे नाही आहे की त्यांनी असे असंख्य प्रश्न जे कधी न सुटणारे प्रश्न मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी सोडवलेले आहे आणि त्यामुळेच कुठेतरी शिक्षकांना वाटतंय का मुख्यमंत्री हे प्रश्न सोडवू शकतात. आता यामध्ये शिक्षण मंत्र्यांनी मागं सांगितलेलं होतं की 1 जानेवारीपासून मला टप्पा द्यायचा आहे, परंतु तरी देखील नेमकी काय अडथळे आलेले होते, कुणामुळे हे अडथळे आलेले होते की त्यांना पुन्हा अनुदान जे आहे ते वाटप करण्याचं राहिलेलं आहे वगैरे ज्या तांत्रिक गोष्टीमध्ये आलेल्या आहे आता, तर यामध्ये नेमकी कोणाचा दबाव आलेला होता, असे कोणते काही शिक्षण विभागामध्ये दुसरेच प्रश्न सुटले गेले का आर्थिक विषयाच्या संदर्भात, की त्याच्यामुळं या शिक्षकांना की ज्या शिक्षकांना अजूनही 100% पगार नाही आहे, परंतु असे काही शिक्षक आहे की ज्या शिक्षकांना 100% पगार आहे परंतु त्यांच्या पेन्शनचा प्रश्न मात्र त्या ठिकाणी सुटू शकला आणि ज्या शिक्षकांना अजून 100% पगार नाही आहे अशा शिक्षकांना अनुदानाचा पुढचा टप्पा देण्याचा जो विषय घेऊन विषय मांडून सुद्धा तो प्रश्न मात्र अजूनही सुटू शकलेला नाही आहे. तो सुटेल असं कुठेतरी शिक्षकांना निश्चित वाटतंय, मात्र त्याकरिता मुख्यमंत्री शिक्षकांची भेट होणं गरजेचं आहे. <clears throat> हे बोलत असताना विविध शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून, शिक्षक समन्वय संघातील काही शिक्षकांकडून सुद्धा सांगण्यात आलंय की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच शिक्षकांना अनुदानाचा पुढचा टप्पा देऊ शकतात आणि जे घरी बसलेले शिक्षक आहेत त्यांनी लवकरात लवकर आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपस्थित राहावं, कारण आता लवकरच लोकसभा आणि विधानसभा यांच्या निवडणुका या घोषित होणार आहे आणि एकदा का आचारसंहिता जर लागली तर त्यानंतर सातत्याने एकामागून एक निवडणुका येणार आहे आणि एकदा निवडणुका संपल्या की त्यानंतर पुढचे 5 वर्ष जोपर्यंत निवडणुका येत नाही तर त्या शेवटच्या वर्षापर्यंत कुठलेच प्रश्न हे सातत्याने लगेचच्या लगेच सोडवले जात नाही असा इतिहास या आत्तापर्यंतचा आहे. शेवटच्या 1-2 वर्षामध्ये हे प्रश्न जे प्रलंबित प्रश्न असतात ते सोडवले जात असतात आणि त्यामुळं असा सुवर्ण क्षण पुन्हा शिक्षकांना मिळणार नाहीये, कारण आता जर निवडणुका झाल्या तर त्यानंतर 2 ते 3 वर्ष शिक्षकांना घरीच बसावं लागणार आहे. कुठल्याच पद्धतीचं आंदोलन म्हणा किंवा आंदोलन जरी केलं तर त्याला यश कितपत येईल यामध्ये सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होत असतं. असं देखील या ठिकाणी शिक्षकांकडून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी बोलताना सांगण्यात आलेलं होतं. <clears throat> त्यामुळं घरी न बसता सर्वच शिक्षकांनी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी येऊन सर्व शिक्षक महिला शिक्षकांनी देखील आझाद मैदान मुंबई या ठिकाणी येऊन कुठलेही कारण न सांगता जर संख्या त्या ठिकाणी असेल तरच आपला पगार हा आपल्यामुळेच मिळणार आहे. आपण जर अनुपस्थित असू तर पगाराचं देखील त्या ठिकाणी गंभीर अवस्था ही येत्या काळामध्ये होऊ शकते आणि त्यामुळं आपल्याला जर पगार पाहिजे असेल तर आपण स्वतः आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपस्थित असणं गरजेचं आहे, असं देखील त्या ठिकाणी आझाद मैदानावरती शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता येत्या काळामध्ये कशा पद्धतीने शिक्षकांची संख्या आझाद मैदानामध्ये वाढते, मुख्यमंत्री शिक्षकांची कशी भेट होती, काही शिक्षक आमदार पदवीधर आमदार यांनी अजून आझाद मैदानावरती हजेरीसुद्धा लावलेली नाहीये, प्रयत्न तर बाजूलाच राहिले. काही भावी शिक्षक पदवीधर आमदार ज्यांना भविष्यामध्ये निवडणूक लढवायची, तिकीट मिळवायचं आहे, त्यांच्याकडून प्रयत्न थोडे सुरू आहे, परंतु त्या प्रयत्नाला जोड जी आहे ती प्रत्यक्षात तो प्रश्न सोडवणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे प्रत्यक्षात कोण प्रश्न सोडवतंय हे खूप महत्त्वाचं असणार आहे, कारण गरजनेवाले बरसते नाही असं कुठेतरी म्हटलेलं आहे. त्यामुळे बोलणारे प्रश्न सोडवतायत का सोडवत नाही हे सर्व शिक्षकांना माहिती आणि त्यामुळे आता नेमकी शिक्षकांचा हा अंशतः अनुदानितचा टप्पावाढ देण्यासंदर्भात कोण प्रश्न हा सोडवतोय याकडे सर्व शिक्षकांचं लक्ष लागलेलं आहे. उद्यापासून आझाद मैदानामध्ये जेवढी संख्या जास्त असेल, कारण येत्या आठवडा हा आठवडा खूप निर्णायक ठरणार आहे, त्यामुळे आता शिक्षकांची संख्याच शिक्षकांना त्यांचा न्याय जो आहे तो मिळवून देऊ शकते.